वायर पकडणं
संजू भाऊ, काय सांगाल, आज काय प्रेस आपण घेतलेली या ठिकाणी?
प्रेस याच्यासाठी घेतली की जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने 1 एप्रिल 2023 रोजी शेतकऱ्यांना कर्ज वाटप केलेलं आहे आणि 31 मार्च ही आता शेतकऱ्यांनी घेतलेल्या कर्जफेडीची शेवटची तारीख आलेली आहे. म्हणजे 15 दिवस शेतकऱ्यांना कर्जफेडीची आता मुदत शिल्लक राहिलेली आहे. 2023मध्ये आम्ही शेतकऱ्यांना बिनव्याजी 3 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज दिलेलं होतं, पीक कर्ज, की शेतकऱ्यांनी कर्ज घ्यावं, व्याज न भरता मुद्दल भरावं, अशी योजना आम्ही शेतकऱ्यांना दिलेली होती. परंतु मध्यंतरी केंद्राचा आदेश असा होता की बँकेने व्याज घ्यावं आणि ते व्याज आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट परस्पर देऊ. त्याच्यामुळे या 31 मार्चला बँकेने शेतकऱ्यांकडून व्याजासह वसूल करावं अशी योजना केंद्र सरकारने दिली होती. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, वित्तमंत्री नामदार अजितदादा पवार, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे तिघं मंत्री गिरीश भाऊ महाजन, गुलाबराव पाटील आणि अनिलदादा पाटील यांना आम्ही विनंती केली होती, मी जिल्हा बँकेचा चेअरमन या नात्याने, की हा निर्णय जो आहे शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांना जे आपण कर्ज वाटप केलेलं आहे ते व्याजासह घ्यावं, हा निर्णय शेतकरी हिताचा नाही. आपण या बाबतीमध्ये सहकार खात्याला सांगा आणि हा निर्णय मागे घ्या आणि या वर्षी देखील गेल्या वर्षीप्रमाणे 0%नेच शेतकऱ्यांकडून वसुली करावी आणि तो निर्णय आम्ही यावेळेला यावर्षी घ्यायचं ठरवलेलं आहे. आणि शासनाने देखील आम्हाला तसं आता आदेश दिलेला आहे की तुम्ही आता जे कर्ज वाटप केलं आहे ते 0% व्याजदराने वसूल करावं.
कधीपर्यंतची मुदत दिलेली आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे?
ही मुदत 31 मार्चपर्यंत आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी एप्रिल 2023ला शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतलेलं आहे त्यासाठी ही शेतकऱ्यांसाठी योजना आहे. अतिशय चांगली योजना ही शेतकऱ्यांसाठी आहे. मी शेतकऱ्यांना या निमित्तानं विनंती करणार आहे की आपण 1 एप्रिल 2023ला जे जिल्हा बँकेकडून कर्ज घेतलं आहे, आपण 31 मार्च 2024ला हे पूर्ण 100% घेतलेलं कर्ज भरावं बँकेमध्ये आणि बँकेला सहकार्य करावं. भविष्यामध्ये एप्रिलमध्ये आम्ही जे कर्ज वाटप करू ते आम्ही शेतकऱ्यांना पुन्हा 100% कर्ज आम्ही पीक कर्ज देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
किती शेतकऱ्यांना याचा लाभ होईल आणि किती रक्कम आहे, किती व्याजात सवलत मिळेल?
जवळपास 1000 ते 1200 कोटी रुपयाचं कर्ज आम्ही दरवर्षी वाटत असतो आणि अंदाजे 1,90,000 शेतकरी या कर्जाचा लाभ जिल्हा बँकेच्या मार्फत घेत असतात.
याच्यामध्ये काही रेग्युलर जे शेतकरी त्यांनी कर्ज भरून टाकलं आहे, त्यांना कसं मग त्याचा फायदा काही मिळणार आहे का नाही?
हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे तुमचा. याच्या बाबतीत काय करायचं हा निर्णय आम्ही आता घेणार आहोत की ज्या शेतकऱ्यांनी नोव्हेंबरपासून कर्ज भरणा सुरू होतो, काही शेतकरी तेव्हाच कर्ज भरून टाकतात, त्यामुळे त्यांना व्याजासह कर्ज भरावं लागलं आहे. आता त्याच्या बाबतीत काय पॉलिसी निर्णय घ्यायचा तो आम्ही एक तर बोर्डात ठरवू किंवा शासनाला याचं मार्गदर्शन मागवू.
दादा.